आता आपली menstrual cycle म्हणजे मासिक पाळी नॉर्मल आहे का अबनॉर्मल हे कसं ओळखायचं? पाळी अबनॉर्मल आहे का ओळखण्यासाठी नॉर्मल काय आहे ते आधी समजून घ्यायला हवं. Normal menstrual cycle 21 to 35 days असतं, म्हणजे 21 ते 35 दिवस. जर तुमची पाळी दरवेळेस 21 दिवसाच्या आत येत असली किंवा दरवेळेस 35 दिवसाहून पुढे जात असली तर ती गोष्ट काही नॉर्मल नाही. नॉर्मल मासिक पाळी रेग्युलर येत असते, दर महिन्याला साधारण 2-4 दिवस मागे पुढे रेग्युलर रूपाने येत असते. जर तुमची पाळी इरेग्युलर असली म्हणजे कधी 28 तर कधी 35 तर कधी 40 दिवस, तर ती काही गोष्ट रेग्युलर नाही. नॉर्मल मेन्स्ट्रुअल फ्लो 3 ते 7 दिवसांचा असतो. जर तुम्हाला कमी फ्लो होत असला एखाद 2 दिवस किंवा तुम्हाला जास्त दिवस ब्लिडिंग होत असलं किंवा काही बायकांना क्लॉट्स पास होतात तर ह्या गोष्टी काही नॉर्मल नाही. नॉर्मल मेन्स्ट्रुअल सायकलमध्ये माइल्ड अबडॉमिनल क्रॅम्प्स, ओटीपोटात दुखणे किंवा लोअर बॅकएक ह्या गोष्टी नॉर्मल असतात. पण जर तुम्हाला खूप त्रास होत असला, म्हणजे एवढा त्रास की बाकी काही गोष्टी करता येत नसल्या असली तर ही गोष्ट काही नॉर्मल नाही. जर तुमची मासिक पाळी याहून काही वेगळी असली तर तुम्ही आपल्या डॉक्टरांना डेफिनेटली अप्रोच करायला हवं.